एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, ती म्हणजे एक मीटर बरोबर दहा पॉईंट शहात्तर. किती? दहा पॉईंट शहात्तर स्क्वेअर फीट. स्क्वेअर मीटर वरून स्क्वेअर फीट काढण्यासाठी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. कार्पेट एरिया स्क्वेअर मीटर गुणिले दहा पॉईंट शहात्तर बरोबर कार्पेट एरिया चौरस फूट. आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. समजा सिडकोच्या लॉटरीची जाहिरातीतील एक एरिया दिला आहे, तो आहे पंचवीस पॉईंट छप्पन स्क्वेअर मीटर इतका आहे. आता हा एरिया फुटामध्ये करण्यासाठी आपण त्याचा दहा पॉईंट शहात्तर शी गुणाकार करायचा, म्हणजेच पंचवीस पॉईंट छप्पन गुणिले दहा पॉईंट शहात्तर. त्याचे कॅल्क्युलेशन केल्यावर आपले उत्तर येते दोनशे चौऱ्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर. म्हणजे फुटामध्ये त्या जागेचा कार्पेट एरिया आहे दोनशे चौऱ्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर स्क्वेअर फीट.